आज शिक्षण संचालकांच्या विरोधामध्ये स्वराज्याच्या वतीनं आम्ही आंदोलन केलेलं आहे, घंटानाद केलेला आहे. घंटानाद करण्याचं कारण असं होतं की शाळेमध्ये विद्यार्थ्यांना दुपारची सुट्टी झाली, शाळा भरली, या सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी घंटा वाजवली जाते. त्याच पद्धतीने तीच घंटा आम्ही आज शिक्षण आयुक्तांच्या दालनामध्ये, दालनाच्या बाहेर दालनामध्ये वाजवलेली आहे. त्यांनी त्या घंटेचा आवाज ओळखून जागा झालं पाहिजे. RTE अंतर्गत जो गोरगरीब विद्यार्थ्यांचा जो अधिकार आहे, गोरगरीब मुलांना जे शिक्षण मिळालं पाहिजे वीस टक्के सवलतीमधनं, शंभर टक्क्यापैकी वीस टक्के हे आरटीईच्या विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे, परंतु हे कुठेही नियम पाळले जात नाही. राज्य सरकारने देखील त्या आरटीईच्या नियमामध्ये जो बदल केलाय तो देखील स्वराज्याला आणि तमाम नागरिकांना मान्य नाहीये. याच्या विरोधामध्ये आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. लवकरात लवकर राज्य सरकार असन, प्रशासन असन, यांनी त्यांच्या नियमामध्ये सुधारणा केली पाहिजे. एक किलोमीटरची जाचक अट रद्द केली पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी एक किलोमीटर ते तीन किलोमीटर मध्ये खाजगी शाळांमध्ये ऍडमिशन घेऊ शकता असं सांगितलंय, परंतु ऑनलाईन प्रक्रियेमध्ये कुठेही त्या पद्धतीचं सबमिशन होत नाही आणि पर्यायानं खाजगी संस्थांची मजुरी वाढत चाललेली आहे आणि खाजगी शिक्षण संस्था या गोरगरीब विद्यार्थ्यांना लुटत आहेत. त्यांना जर या महाराष्ट्रामध्ये, या पुण्यामध्ये त्यांच्या संस्था चालवायच्या असतील तर त्यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांचा वीस टक्के जो शिक्षणाचा अधिकार आहे, पंचवीस टक्के शिक्षणाचा जो अधिकार आहे तो दिला पाहिजे. अन्यथा स्वराज्य या विरोधामध्ये आणखी जोरदार आक्रमक होईल. आज घंटा वाजवली, उद्या भविष्यामध्ये जर तुम्ही सुधारणा केली नाही तर राज्य सरकार असेल आणि शिक्षण संचालक असतील किंवा ते सगळे प्रक्रिया असतील, तुम्हाला वाजवायला स्वराज्याला वेळ लागणार नाही. गोरगरिबांचा अधिकार तुम्ही हिरावू शकत नाही. शिक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचे.
आरटीई आमच्या हक्काचे आज आम्ही आरटीईच्या प्रक्रियेमध्ये जो गडबड गोंधळ चाललेला आहे, ऍडमिशनच्या प्रक्रियेमध्ये जर ऑनलाईन करायला गेलो आपण तर त्यावेळेस त्यांची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये खाजगी शाळा सिलेक्ट होत नाहीत, फक्त सरकारी शाळा होतात. याच्या विरोधात आमचा निषेध आहे. आरटीई मध्ये झालेले जे बदल आहेत ते देखील आम्हाला मान्य नाहीत. एक किलोमीटरचा असेल किंवा बाकीचे सगळे, आपण तात्काळ हे निवेदन वरती द्यावं. आज घंटा वाजून आम्ही आंदोलन केले, तुम्हाला निवेदन दिले, शांततेने केले आणि याच्या पुढचं आंदोलन जनता हातात गेलं आणि ते उग्र होईल, त्यामुळे आपण वरिष्ठांपर्यंत हे कळवा आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय द्यावा.
टुकडी आदेश.